मिरज शहरातील दोन्ही धार्मिक सणातून शांततेचा संदेश, पोलीस प्रशासनाच्या कुशल नियोजनाची सर्वत्र प्रशंसा. मिरज शहरामध्ये गणेशोत्सव आणि हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त निघालेली भव्य मिरवणूक अत्यंत शांततेत आणि उत्साहमय वातावरणात पार पडली. या दोन धार्मिक सणांच्या निमित्ताने निघणाऱ्या मिरवणुकीचे वेगवेगळ्या दिवशी आयोजन हे सामाजिक सलोख्याचे उत्तम उदाहरण ठरले. यामध्ये पोलीस प्रशासनाची ही भूमिका अतिशय कौतुकास्पद ठरली. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय किरण रासकर आणि सर्व पोलीस प्रशासन यांनी संपूर्ण शहरात योग्य नियोजन, कडक बंदोबस्त आणि शिस्तबद्ध मार्गदर्शन केले. त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि नागरिकांनी शांततेत उत्सवाचा आनंद लुटला. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस दलाचे आभार मानले आणि त्यांची स्तुती करत म्हणाले की शहराच्या शांततेत कोणतीही बाधा येऊ न देता योग्य संयोजनाने काम करणारे पोलीस दल हेच खरे समाजाचे रक्षक आहेत. सत्कार सोहळ्यावेळी महिला आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.